बघा दाजी मला भेटलं, दाजीला प्रपोज करायला जाणार आहे मी आज. दाजी गुलाबाचं फुल डोक्यात लावलंय म्या, हो का?
काय खरं नाही गाड्या.
मला ना तर काय सांगू तुम्हाला दाजी, दिवस रात्र तुम्ही मला आठवण येता. काल सपनामध्ये पण आला होता तुम्ही.
आपणामध्ये
हा दाजी आज मी किती चिकनी दिस दाजी मी आज किती चिकनी दिसती बघा की, हो का?
का- काय म्हणला? होय.
काय बघा किती मस्तच पोशाख बघ घातला हो का, किती मस्त दिसती मी आज. आज गोरी गोरी पण फुलासारखी छान, दाजीची मी एक वहिनी होणार.
बर.
दाजी मी वहिनी होणार आहे तुमची, माहिती आहे का?
वहिनी
हा दाजी
वहिनी बघायला पोरगी बघितली की मी
कुठं बघितली पोरगी तुम्ही? इकडे ते तुम्ही इकडे तिकडे काय बघताय?
हडपसर मध्ये.
कोण बघताय आपल्या दोघाला म्हणून? आपण एक काम करू, आज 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 मी त्या उसात जायची आपल्या दोघाला.
नाही नाही नको.
का आपल्या कोणी बघणार नाही. काय झाले ऐका तुम्ही सगळ्यांनी.
पाटलीनी ती पाटलीनी ती
पाटलीनं मी तिला कुलूप लावून टाकते तिच्या घरात. आज मी आणि सुका दाजीची लाईव्ह असणार दुपार दोन वाजता, ठीक आहे?
बरं चालतंय.
हं?
हो.
आज आम्ही दोघ जण मस्तपैकी, कोणाला माहिती पडायला पाहिजे नाही.
कोणाला माहिती नाही पडलं पाहिजे.
हा
इथली चाड्या लावणार नाही.
अजिबात नाही. कुठं जाऊन बसायचं आपण? कुठं? तुम्ही आंघोळ बिंघोळ करून या, साबण बिबन लावून, काय
आंघोळ केली मी सकाळीच.
दारी बिरी करून या.
दाडे काय जायचंय?
जावा तुम्ही दारी करायला.
हो.
पैसे नसेल तर माझ्याकडून घेऊन जावा.
नाही देतोय भाऊ.
भाऊकडून नका घेऊ, माझ्याकडून दारी घ्यायला पैसे घ्या.
नको इतका एक तर या आकृत करायचं ना.
का बघितलं माझा दाजी किती आहे प्रेमाळू.
हा देतोय भाऊ.
दाजी तुम्ही भाऊ देतो मला पण द्यायला सांगा की पैसे.
बरं सांगतो द्यायला.
बरं आज मी काय म्हणते, कुणाच्या उसात जायचं? पाटलाच्या उसात जायचं मग तुमच्या उसात जाऊ.
पाटला त्या नको. पा हे मधली पाटली नसते तिथं सारखी.
मधली पाटली नसते वय.
हो.
मग कुणाचा ऊस खाली असेल बरं आज दाजी?
पलीकडं पलीकडं आपल्या शेवग्यापाशी, शेवग्याच्या पुढं.
हं? शेवग्यापाशी.
हा नाही येत.
आणि धान्या येईन किती तर धान्या धान्या अजून ती आप तुमचा तुमचा दुसरा भाऊ काय नाव त्याचं?
श्रीकांत.
हा ती पण येईन की. ती काय म्हण कुठे जाते?
नाही येत ती, तिकडे जाते ती. तिकडे जाते त्यांच्या उसात.
कुठे जाते? त्यांच्या ऊसात. त्यांचा ऊस कुठं आहे?
हा कोणाचा?
त्यांचा ऊस कुठं आहे? हा जा श्रीकांतचा.
ही काय इथनं रस्ता सोडला का नाही पक्ती गावड्याचा बी लिंब आहे का नाही गावड्याचा, हिरकाडला लिंब.
हम्म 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 होय. हा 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 लिंब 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 लिंब. हो हो तुमचं तिकडं जुनं होतं घर तिकडं ना, तिथ होय तिथवर आहे होय.
हा तिथ तिथपर्यंत आहे. हा
अच्छा बरं आपण कोणाच्या ऊसात जायचं बोलायला?
हिरे जा.
हिरीवर.
हो.
मला पवा येत नाही बाय, तुम्ही धकाललं बिकाललं मला तर बाया तुम
नाही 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 ढकलून देत. मलाच पावा येत नाही ते, मलाच पावा येत नाही.
दाजी एक तर मला पवा येत नाही, लांब बसायचं बाय, डोक्याला ताप नको.
लांब बसायचं आपलं. हो हो.
आणि हिरीत बिरीत भूत बीत असं आपल्या वरल्या दोघाला तर.
नाही नाही भूत नाही.
हा हम्म
भूत कुठं आहे? ह्या चोपणाच्या रानात.
हम्म होय. ते चोपण कोणाचा आहे?
हे हे काय नाना पाटला तुझं.
नाना पाटलाचा आहे चोपाळा. होय नाना पाटला नेट पडायचा चोपाळा मामाचा आहे की आमच्या.
हा तिथे एक पाटली.
पाटील ही मंगळ पाटलाच्या भावाची बाई.
होय. अच्छा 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 अच्छा.
ती आणि लागली होती अकबर मला.
होय.
हो.
बापरे, मग?
मग बोंबील टाकला, मग बोंबील खाऊन गेलतो तिथं हागायला.
हं. होय बाबा. हगायला.
हो. ती पाटली लागली.
दाजी दाजी तुम्ही लय चाटाळ बोलताय. तुम्ही हगायला बाथरूम करत जावा की जरा.
बाथरूम मध्ये तर बसता येत नाही ना.
का नाही येत बसायला? लोकांचा काय ऊस घाण करता काय तुम्ही? आ खुरपाय बिरपाय बाया माणूस जातय.
माझं आम
दाजी हे बरं दिसत नाही मला, आवडत नाही घाणारपणा, बिलकुल नाही आवडत.
आमचं आमचं सोनखेत केलं या रानात.
हं. होय होय भया दाजी मी का होय
हो. मी पाट उठून बघतो या दिवसा डोळा येतोय म्हणून.
होय दाजी, तुम्हाला सांगू का?
हो. हं.
काय पण म्हणा, मला मुंबईला जाऊ वाटा नाही आता.
हं.
आता मला जायची झालं की महिना झालं मी तर हं?
मग कुठं असता मुंबईला? मुंबईला कुठं
येता काय मला भेटायला?
येऊ की का होतं
कवा कवा तरी कवा येणार?
तुमच्या का नाही?
मी म्हणते चला जाऊ आपण मुंबईला दोघं जण. हं? जायचं का?
आता दहा बारा दिवसांनी मला बी ह्याला जायचंय लोणीला.
हं. होय.
हो.
अच्छा.
यात्रेला जायचंय.
हं. कोणा सांगती?
हा.
कोणा सांगती? चला की आपण जुरीला जाऊ.
हा, येणार आहे. हं.
चला जेजुरीला जाऊ माझ्या खंड. <laughs>
इथं बघतोय आणि इथं ल- हं, काय?
दाजी लय खुश होतो बाबा, हात धरला की दाजी. दाजी काय पण म्हणा, पण मला सुका दाजी नाही आवडत, मला धनु दाजी लय आवडतो.
हो. हं. असं काय म्हण नाराज करू नका. एक तर आमची मर्जी बसली या आणि तिकडं वळा काय तुम्ही.
अहो काय सांगू तुम्हाला, मला मला धनु दाजीने I love you म्हणल्यापासून मला ना त्या दिवशीपासून मला करमतच नाही अहो.
हा? होय.
हा काय करू मी?
मारायची मिठी मग.
तुम्हाला राग नाही येणार होय?
नाही नाही.
मी काय म्हणते,
हं?
मी काय म्हणते, मला एक म्हणायचंय, कुणाला सांगू बिंगू नका.
हं? हं? कु- कुणाला सांगतो की दादा, कुच्चा जाणं आणि चमडा जाणं, जिथं ऐकायचं तिथं सोडून द्यायचं.
हम्म. पक्का?
हो.
पण दाजी काय पण म्हणा, माझ्या मनात मध्ये पहिलं नव्हतं.
हं. हं. पण तुम्हाला एक सांगतो, हे दाशाचं ग- दाशाच्या पुढचे दोन घर आहेत का ना, तीन घर, ते तीन घर त्या ओले वाईटावर आहेत.
हम्म. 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 त्यांनाच लग्नाला नाही बोलवायचं आपण.
हा.
हा बाकी सगळ्यांना बोलवायचं.
छगन, इट्टल खरात आणि बाळा खरात.
हम्म. हम्म. अहो तिथे आपली पाहुणे आहेत की, माझं दाजी आहेत की.
अहो लय आहे, लय आ- आतून कीर्तन आणि वरून तमाशा.
माझा सगळा दाजी पण आला बाय, मला
काय का?
सगळा अण्णा तर चालला बघा.
मी होय बया, मी काय म्हणते, जिथल दाजी माझा दाजी आहे, बाळू दाजी माझा दाजी आहे, मला तर त्यांची मी मेहुणी आहे, लाडकी मेहुणी आहे की त्यांची मी.
हे तर लय आतल्या गाठीत. हो, सगळे एकाच माळाचं मागितलं.
असं काय म्हणताय माझ्या मेहुण्याबद्दल?
अहो तसं नाही, ते हाय ती तशी.
हम्म हम्म बरं मी काय म्हणते, मी काय म्हणते, लगीन झालं त्यांच्या संग बोलू का नको? तुम्ही आताच सांगा मला, त्यांना मी आता सांगून ठेवते.
बोला
हम्म मी म्हणीन दिवसा बोलू नका, रातचं बोला माझ्या संग.
बोला बोला नाही असं नाही, बोला नाही असं नाही, बोला तुम्ही.
हम्म खाली बसा थोडंसं, माझा हात पाय दुखतो अहो, डब्बा काय थोडंसं बसू असलं काय, आपलंच घर आहे, आपलाच रस्ता आहे.
नको ऐका, घरची वाट बघत
नाही माझ्यासाठी बसा, काय कोण वाट बघते, आपण दोघं जण निवांत बसतोय. तुम्ही लय लांब बसता माझ्यापासून का बरं?
ही ती ही तीन घरं लई आहे ती वाईटावर माझ्या.
हम्म हम्म काय आहो दाजी, एवढे तुमच्या जवळ बसते मी, तुम्ही लांब बसता मला सोडून का बरं? तुम्हाला मी आवडत नाही होय?
कुठं लांब आहे तेव्हा, जवळच आहे की.
हा होय.
हो का, ही लई वाईटावर आहे, पण ह्यांच्यापासून सावध राहा.
हम्म हम्म अच्छा बरं ठीक आहे, सावध राहते. का बरं, कशामुळे हे काय मला म्हणतात होय सुखादाय संग लगीन नको करू म्हणून?
ही नावाची खराबी करते ती.
नाही नाही, मला तर कधीच नाही, मला तर किती प्रेमाने बोलतात.
माझं माझं केलं म्हणून मी सांगतो.
नका असं म्हणू ती माझे पा आपले पाहुणे आहेत, पाहुण्या नावं कधी नाही ठेवायचं, मला लय राग येतो.
नाही नाही, ती तशी नाही, ती तशी नाही, ती हाय ती तशी.
हम्म बरं त्यांचा विषय सोडून द्या, पाहुण्याबद्दल नाही आपल्या काय बोलायला, बरोबर आहे का?
हा हा,
आपल्या दोघांचा विषय, पाहुणे कशाला मध्ये येतात?
हे छगन.
नका बाई नावं घेऊ, कुणाची नावं घेऊ नका.
हा,
आपल्याला मग काय म्हणते, ह्या ह्या पाटील तर लय आगाव आहे, ही माझ्यावर जळतो.
तीन घर. हे पाट
हा बरं आहे होय?
पाटील बरा आहे, त्यांच्यापेक्षा तर बरा आहे.
नाही नाही, ती लय भारी आहेत, ही लय पाटील आगाव आहे. आ मी त्या उसात जाते म्हणून पाटलाने उसच नाही लावला.
नाही,
काय सांगू तुम्हाला दाजी, हा मी उसात जाऊन बसते म्हणून.
लावण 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 सरी काढायची त्यांना.
चला की आपण दोघं जण सरकार दोघ जण लावून. हा
आ, ती बैलाला काढावं लागते,
मग मग तुम्ही कोण आहे?
माणसाने काढावं लागते,
मग तुम्ही कोण आहे?
बैलाने काढावं लागते.
बैलां करायला लागते होय?
हो,
बया दाजी मला कुठलं माहिती बया, हा
तुम्हाला माहिती नाही म्हणून माहिती करून देतोय.
मला काय माहिती हो. बरं जाऊन दे शेती बीती ना. बरं ऐक, तुमची आई काय म्हणली, बाईच्या नावावर शेती करायची का नाही करायची?
हो, करायची म्हणते.
कवा करायची, कवा करायची? हा
आता एवढं ह्याच्यावर नाही देतो.
पण मला काय पण म्हणा दाजी, मला लय आठवण येते धनु दाजीची.
तसं आपलं काय नाही बरं का, तसं आपलं काय नाही.
हम्म हा
जिकडं तुमची मर्जी फिरत तिक
पण मला धनु दाजी सावरायला लागलाय अहो.
तिकडं फिरत राहायचं.
पण तुम्हाला जळण नाही होणार ना?
नाही नाही, अजिबात नाही.
मला गुलाबाचं फुल दिलंय धन्याने सकाळी, हो का, सकाळी आलता भेटाय मला.
होय की, बरोबर आहे. आहे मला माहिती.
हा मला म्हणला सुखाला सांगू नका. मला नाही सांगत, पण मी तुमच्यापासून कधी लपवत नाही कोणची गोष्ट.
होय बरोबर आहे की.
हा जे आहे ते स्पष्ट बोललं बाय माझं, रोग बाय ठोक.
हो माहिती. हो
त्याला म्हटलं असं नाही बाबा, मी सांगणार दाजीला आमच्या, तुम्ही नाही आणलं गुलाबाचं फुल, एखाद्या दिवशी गुलाबाचं फुल घेऊन यावं मला.
हो
हा तिकडे उसात जायचंय आपल्याला, लाईव्ह करू आपण, येताना गुलाबाचं फुल घेऊया आपण, एकामेकाला प्रपोज करू.
दी हाय तिथं गुलाबाची फुलं घरापाशी.
हा गुलाबाचं फुल देता मला काय म्हणणार तुम्ही?
काय म्हणू
काय म्हणायचं असतं?
आता मलाच नाही माहिती काय.
तुम्हाला सगळं माहिती आहे, पण तुम्ही येरं बनवता मला.
नाही नाही, तसं काय नाही.
हां, ते असं मी मी तुम्हाला असं गुलाबाचं फुल देणार बघा, असं हो का, असं गुलाबाचं फुल देणार. हे गुलाबाचं फुल समजा, हे तुम्ही माझ्या कोणतं म्हणणार दाजी?
हम्म. हा, I love you असंच म्हणायचं ना? हा?
बया दाजी, तुम्हाला कसं माहिती ह्याला I love you म्हणतात म्हणून?
हा?
हा, पण ह्या काट, ह्या झाड गुलाबाला लय काट आहे, लय चावा दिसतंय गुलाबाचं.
नाही, ही बदली करायचं आणि लाल ग लावायचं, लाल ग दाखवायचं.
हम्म, लाल ग लावायचं. हा बरं ठीक आहे. कुठून आणायचं लाल ग?
हा, आमच्या साईड
कुठून आणायचं? हाय वय. आणि तुमची आई मला मारण की दोन काय त्याला म्हणून
मी गुपचूप लाव काढून ठेवतो की.
गपचूप. आणि धन्या म्हणून मला द्यायचं होतं, ते कुठे गेलं गुलाबाचं फुल मग?
हो,
हा होय
नाही काय म्हणत, आपल्या विश्वास आहे.
होय, पण मला सकाळी तर गुलाबाचं फुल देऊन गेला मला.
हा दिला बरं.
होय, हे काय डोक्यात लावलंय मी काय?
हा, एकदम छान.
हो का हो का हो का, कसं वाटतंय? बरं, मी तुम्ही मला गुलाबाचं फुल देणार, मी तुम्हाला गुलाबाचं फुल देणार.
हा,
मी तुम्ही मला कसं प्रपोज करणार? हां ठीक समजा, तुम्ही करा बरं मला प्रपोज कसं करायचं.
हे काय,
हां कसं, हां कसं? हं.
I love you.
अयो, मग मी असं मी असं लाजणार. अयो.
काय काय?
दाजी बस जाऊन दे आता, लय मजाक मस्ती झाली.
हा.
रोज आपलं रोज येता जाता तुम्ही माझ्या संग बोलता चालता, लय भारी वाटतं तुमच्या संग गप्पा बिप्पा मारून.
हो.
असंच आपली दोस्ती राहून द्या कायमची.
हो, कायमची ठेवली या
काय लोक आपलेच, हा आपला पा आपला पाहुणं आहे आपण एकामेकाचं. हो का, मेलं म्हणजे गेलं दाजी, जिंदगी पुन्हा नाही दाजी.
असली एक.
लोक मला काय म्हणतात काय नाही, मी त्याचा विचार नाही कधी करत, माहितीये का?
हा बरोबर. अशी एक मैत्रीण होती, ती कुठली लासुरण्यावाली, तुम्हाला माहिती असेल की.
हा हा होय. नाही की माया माहिती, तुमची मैत्रीण आहे होय?
हो, ती देवा
कुठे? अगं माया, मला कसं वय चाल, तुम्हाला माहिती नाही.
नाही, तसं नाही, ती इथं ये.
मला
रडू नका, रडू नका, इथं नाही, इथं रडू नका. आई उठू जाऊ, उठू जाऊ का, उठून जा तुम्ही, उठ.
तुमची गर्लफ्रेंड आहे, मला कसं माहिती नव्हतं.
इथं नाही, हे लासुरण्याला आहे.
मग होय, तुमची गर्लफ्रेंड आहे होय, आता कसं करू का बाया मी?
हे वरडू नका, इथं मा साहित्य कालवा करतो आई.
तुमची गर्लफ्रेंड आहे.
ऐक का वयसत खेळा की
तुमची गर्लफ्रेंड आहे.
मी जातो.
मला तुम्ही काय नाही, तुम्ही फसवलं मला
काय
दाजी. मला सुका दाजीने धोका दिला. दाजीची दाजीची गर्लफ्रेंड आहे. मी लढायला लागली दाजी.
अवघड आहे बाबा.
दाजी, ओय दाजी, दाजी, मला सुका दाजी काय म्हणते बघा की. आ बया दाजी पण आला बाया माझा.
अवघड आहे बाबा.
बया अवघड आहे सुका दाजीला बा गर्लफ्रेंड निघाला. आता मी सुका दाजीला सोडून दिला बाया, आता नको. आता सु- सुका दाजी तुम्हाला सोडून दिलं बाय मी. मग ती कुठं, तिला कुठं घेऊन गेलता फिरायला?
तिला न्यायचंय.
कुठं?
पण ती लासोरात न राहिलाय.
हम्म जास्त जाय. चला आपण तिला आज भेटायला जाऊ बरं. चला बरं, चला जाऊ भेटाय तिला आपण.
हा कशाने जाय?
मी बाईक बोलावते की कोणाच तरी. हा जायचं?
चालतंय. हा
तुम्ही आंघोळ बिंघोळ करून या चांगली, दारी बिरी करून या.
हा दाढी का?
ती की काय हातात काय पैसे आहेत तुम्ही द्या की मला.
हो, माझं दि- दिरड गुळवणी काढत्या करत.
दाजी गाडी आली आपल्या, मारून टाकत्या. उठा बाय दाजी, दाबा मा दाजी माग सरा. दाजी गाडी मोलचन बसा गाडी दाजी.
आई.
बघा दाजी आमचा बघा बसला बाय खाली. कोण होता?
हा
पाहुण्याची गाडी गेली की.
पाहुणे ना बाकी.
होय दाजी, तुमची गर्लफ्रेंड काय म्हणते? तुमची गर्लफ्रेंड बघा, सुका दाजीला गर्लफ्रेंड आहे. मी आता तुम्हाला किती सता सती सावित्री समजलं तुम्हाला मी.
गर्लफ्रेंड एकच, गर्लफ्रेंड एकच नाही, ती बरीच आहे त्या, पण मी जात नाही.
हम्म. होय का बरं नाही तो गर्लफ्रेंड? मग मी कोण आहे?
हं?
मी कोण आहे?
तुम्ही वय
हम्म? काय खांजावताय?
लवणी पेंढरे.
आ पिंजरा खांजावताय वय?
हो
का बरं साबण नाही लावला काय तुम्ही?
लावलाय की.
मग काय खांजावताय? मग झाला असं.
हं. हं.
हम्म?
हे सांगते आणि घरी गेल्यावर मला लवकरात लवकर परत आल्यावर भेटू आपण.
बरं ठीक आहे, जावा दाजी. मला मला एकदम हिव झालं पाहिजे माहितीये का?
उलटी आली, गुळणी आली, गुळणी.
उलटे काय माहितीये का तुम्हाला सांगू का, मला ना घाणेरडेपणा नाही आवडत.
हं. हो माय, मला बी आवडत नाही बरं का,
हम्म.
पण मुद्दाम बोललो मी.
तुम्ही मुदाम असं घाणेरडेपणा करता माझ्यासमोर.
करत नाही,
हम्म.
करावं लागतो.
का बरं?
या माणसांसमोर ही माणसं नाही ती बरोबर नाही.
बरं ठीक आहे दाजी.
मला माझ्या संकट आलं म्हणून मी सांगतोय.
हम्म.
मी कसं कसं दूर केलं हे माझ्या माझ्या जीवालाच मला माहिती.
हम्म. बरं जाऊन द्या दाजी, तुम्ही जावा, दात बीत घासा जा चांगलं.
हां दात घासले पहाटच.
घासलं वय? कोणतं कोलगेट लावलं?
हा
कोणतं कोलगेट लावलं?
पावडर.
बरं ठीक आहे, तुम्ही जावा जाऊ ना, तुम्ही जावा तुमच्या घरी आणि दुपारी या मला बोलवायला.
हो. हो.
मग आपण जाऊ तिकडं लाईव्ह घेऊ घेऊ जा मस्तपैकी जा, चांगले कपडे घालून या.
हो. हो न ड्रेस आहे ती दोन देतो की या की घरी.
मला द्या की घालायला, आण या घरी घेऊन या. नको तुमची आई मला मारन. होय दाजी थांबा.
बरं मी येतो घेऊन.
बरं दाजी तुमच्या घरी आल्या तुमची आई ओरडली मला, म्हणजे काय करू मग मी?
हं? नाही वरडत कोण वरडते?
हा काय म्हण त्याशी तुमची आई आली ती मला अशी रागात का बघत होती, अशी अशी बघत होती मला का का बघत होती?
ती मग बघत होती. हं? आपले असेच.
हा वय अच्छा धन्या कुठे आता?
हो. हं?
धन्या कुठे गेला?
ती तिकडे कामाला आहे.
कामाला गेला वय.
हो.
वय बरं ठीक आहे, जावा धन्याकडून पैसे बिसे घ्या, आपण जाऊ पिक्चर बघा बारामतीला.
हो. हो. हो सैराट.
हा ठीक आहे, सैरात जाऊ. तुम्ही परशान मी आरची.
हो. हो.
हा गाणं कसं म्हणायचं मग?
सैराट झालो मी.
सैरात झालो जी, हाय का नाही?
हो. हा हो. ही
बरं पाट हो बघा कसं वाटतंय आपल्या दोघांचा जोडी
एक एकच नंबर.
बहीण, हाय का नाही?
ह.
बरं जा दे.
हं?
आपला जोरा कसा वाटतोय, कसा दिसतोय?
एकदम भारी, एकशे एक टक्के चांगलं आहे.
आपलं नातं काय आहे, पवित्र आहे का नाही?
हो.
मग भाऊ बहीण का नाही?
हो.
बरं नको जाऊ द्या, नातं खराब नको करायला, आहे का नाही?
मग
जावा तुम्ही थेट जायचं, उसात बिसात जा चाल.
हो. नाही नाही.
दुपारी भेटा मला, मला माझ्याकडे या मला बोलवायला.
होय होय. हो.
Bye bye Daji, bye bye, see you.
Bye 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 bye.
अयो <laughs> दाजी कारभारी दमान. बया बिचारा काय फिदा हाय बाया बाया सांगाय नको. आता मी काय करते, गुलाबाचं फुल घेऊन जाते धनु दाजीला आणि सुका दाजीला द्यायला. हा पण धनु दा सुका दाजी लयच घाणेरडा राहतो बघा, मला लयच कसं वाटत आज. बघा सीताफळ पिकलंच नाही, कच्चं झालंय, पिकलंय का साय? सैराट झालो जी, कच्चच आहे अहो, नाही पिकलं, कच्चं कच्चं आहे बघा. बरं भावानं बहिणींनो, आज मी आहे ना दोन व्हिडिओ अजून बनवणार सुखावर. अं, बघा सुखासंग फिरायला जायचा व्हिडिओ बनवणार आहे. आणि आता आम्ही आहे ना त्या ऊसात, म्हणजे ते ऊस आमचंच आहेत, म्हणजे आमच्या जवळ म्हणजे आमच्या पाहुण्या रावायचं आहेत, त्या ऊसाच्या करायला जाऊन मी तिकडे व्हिडिओ काढते. तो आज मी सुखासंग मस्तपैकी सुका आणि धनुदा संग मस्तपैकी प्रपोजचा व्हिडिओ करते, गुलाबाचं फुल असं देऊन. ठीक आहे, तो गुलाब हे काय म्हणतोय बघूया आपण. ठीक आहे, धनुदा सॉरी सुका दाजी आणि धनुदाजी काय म्हणतात ते तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला हा व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye. आमची सीताफळ ठेवू नका, पटनीबाई म्हणती. चला बाय बाय.